आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
कोल्हापूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण स्थापन करण्यासाठी मी एक जूनपासून एक जून दोन वाजल्यापासून दसरा चौक कोल्हापूर येथे नव्याण्णव तास सलग उपोषण करत आहे. या उपोषणाचा मागचा हे हेतू आहे की कोल्हापूर महानगर प्रदेश प्राधिकरणामुळं कोल्हापूर शहर व ग्रामीण जनतेमध्ये जो वाद विकोपात चालला आहे त्याच्या पर्याय म्हणून महानगर प्रदेश स्थापन करणं हा सध्याच्या काळात फार महत्त्वाची गरज आहे आणि यामुळेच कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दवाढीचा प्रश्न संपुष्टात येऊन संपूर्ण गावांचा विकास, जिल्ह्याचा विकास आणि कोल्हापूर शहराचा विकास होईल. यासाठी मी या माध्यमातून सर्व ना कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिक, संघटना, तरुण मंडळी, महिला बचत गट, विविध शासकीय संघटना या सर्वांना विनंती करतो की या उपोषणासाठी आपण येऊन मला या मेट्रो सिटीच्या उपक्रमासाठी आपण येऊन प्रत्यक्ष तिथं स स सह्या करून या उपक्रमात सहकार्य करावे, एवढी मी आप सर्व जनतेला विनंती करतो.